नमस्कार, माझ्या भक्तिरंग या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपल्या समाजात एक गैरसमज आहे. मासिक पाळी आली की देवाचं नाव घेऊ नये, देवाला स्पर्श करू नये आणि भक्ती थांबवावी असं सांगितलं जातं. पण विचार करा, देव म्हणजे काय? तो आपल्या मनात आहे का मंदिरात? श्री स्वामी समर्थ सांगतात, देवाला देहाची नाही तर मनाच्या भक्तीची ओढ असते. नमस्कार. मासिक पाळी ही अपवित्र नाही, ती तर ईश्वरीय नैसर्गिक प्रक्रिया आहे, ज्यामुळे प्रत्येक स्त्रीमध्ये सृष्टी निर्माण करण्याची ताकद आहे. मग अशा काळात ती अपवित्र कशी ठरेल? या काळात शरीराला विश्रांती हवी असते, म्हणून पूजा, आरती, हवन टाळा, पण नामस्मरण थांबवू नका. शांतपणे बसा, डोळे मिटा आणि मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ मनाचा आवाज ऐकतात, ओठांचा नाही. मन शुद्ध असेल तर त्यांची कृपा नक्की मिळते. मग त्या दिवसाने तुम्ही भक्ती करू शकता, कारण भक्ती मनाची असते, देहाची नाही. स्वामी समर्थ नेहमी आपल्यासोबत असतात, ते कधीच कोणाला दूर ठेवत नाहीत. भं जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हालाही वाटतं की भक्ती मनात असते, तर कमेंटमध्ये लिहा जय स्वामी समर्थ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींचं नाम.